लोकसभेमध्ये काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी रेल्वेबाबत असमाधान व्यक्त केलेले आहे. त्यांनी दूरवर जाणाऱ्या रेल्वे ज्या आहेत त्यांची जी बसस्थानकं आहेत त्या बसस्थानकांच्या वर प्रवाशांची कुचंबना होत असल्याचे सांगितले आहे. प्रवाशांना प्रवास करत असताना काही साधने, वस्तू वगैरे लागतात, त्या रेल्वे स्टेशनवर उपलब्ध होऊ शकत नाही. जर कुटुंबासमवेत दूरवर प्रवास करणारे रेल्वे प्रवासी असतील तर त्यांना तब्बल वीस वीस तास रेल्वेची प्र प्रतीक्षा करण्यासाठी बसावे लागते. आणि आपण एकीकडे मेट्रो रेल्वे, बुलेट ट्रेन याबाबत बोलतो, ऐकतो, हे जरी योग्य असले तरी देशातील अन्य रेल्वे मार्गाबाबत पण विचार होणे आवश्यक आहे. अशा प्रकारचे त्यांनी निवेदन लोकसभेमध्ये केले. आणि हे पाहता खरोखर देशभरामध्ये धावणाऱ्या रेल्वेंना किंवा रेल्वे स्थानकावरील प्रवाशांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड देता येऊ नये यासाठी कार्यवाही होणे हे गरजेचे असले पाहिजे आणि याबाबत कोणाचेही दुमत असणार नाही असे प्रवासीसुद्धा म्हणत असतील. एकंदरीत.